नंबर एक, मुख्य दरवाजा जेवढा सुशोभित करता येईल तेवढा करावा. नंबर दोन, मुख्य दरवाजावर कोणत्याही देवी देवतांचे फोटो लावू नये, फक्त शुभचिन्ह असावीत. नंबर तीन, उंबरठा हा नेहमी लाकडाचा असावा. उंबरठ्यावर लक्ष्मीची पावले दोन्हीही बाजूंनी लावावीत. मधोमध कधीही लक्ष्मीची पावले लावू नयेत. उंबऱ्यावर लावलेल्या पावलांची आपण रोज पूजा करायची असते. नंबर चार, घरात स्वच्छता ठेवावी. नंबर पाच, मुख्य दरवाजा हा कसा असावा? तर तो असा असावा की जेणेकरून तो पूर्ण उघडता येईल असा मुख्य दरवाजा असावा. नंबर सहा, दरवाजामागे केव्हाही कॅलेंडर लावू नये. नंबर सात, दरवाजाच्या समोर कोणताही अडथळा असू नये. नंबर आठ, स्त्रियांनी सकाळी लवकर उठून आंघोळ करून हळद कुंकू वाहून उंबऱ्याचे पूजन करावे. दोन रंगाची रांगोळी काढावी व नंतर तुळशीला पाणी घालावे. नंबर नऊ, आपण स्वामी सेवेकरी आहोत तर आपणा सर्वांना माहितीच आहे, आपण ज्यावेळेस सकाळी गॅस पेटवतो त्यावेळेस एखाद्या चिटुरीला थोडेसे तूप लावायचे आणि ती गॅसवरती ठेवून द्यायची, म्हणजे हा झाला अग्नियाग. नंबर दहा, संध्याकाळी तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा उंबऱ्यावर आवर्जून लावावा, याने घरात सुखशांती नांदते. नंबर अकरा, स्वयंपाक करताना मनात वाईट विचार नसावेत. नंबर बारा, सर्व सण पारंपरिकरित्या साजरे करावेत, याने लक्ष्मी नारायणाचा वास राहतो. नंबर तेरा, किचनच्या ईशान्य कोपऱ्यात मातीचे पाण्याने भरलेले भांडे ठेवून त्याच्यातील पाणी प्यावे. नंबर चौदा, रात्री झोपताना किचन स्वच्छ करून झोपावे. किचनच्या सिंकमध्ये खरकटे भांडे चुकूनही ठेवू नये. नंबर पंधरा, देवघरातील देवांना सकाळचा दिवा घरातील कर्त्या पुरुषाने लावावा. नंबर सोळा, देवघरात कुलदैवत, कुलदेवी, घंटा, गणेश मूर्ती, शंकराची पिंड, लंगडा बाळकृष्ण, शंख, आराध्य दैवत नक्कीच असावी. प्रत्येक देवी देवतांची एक फोटो व एकच मूर्ती असावी. नंबर सतरा, मंदिरात नेहमी तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. हप्त्यात एकदा तरी म्हणजे आठवड्यातून एकदा तरी संपूर्ण घरात धूप फिरवावी. देवी देवतांची कृपादृष्टी लाभेल. नंबर एकोणीस, घरामध्ये देवघर सोडून इतरत्र देवांची फोटो किंवा मूर्ती चुकूनही ठेवू नये. नंबर वीस, देवघर हे नेहमी पूर्व, ईशान्य, उत्तर दिशेतच असावे. नंबर एकवीस, पूर्व, ईशान्य व उत्तरेला फुले, झाडे नक्की लावावी.
सुकलेले झाड ठेवू नये. नंबर बावीस, पूर्व, उत्तर, ईशान्येला तुळस लावून तिची दररोज पूजा करावी. नंबर तेवीस, घरात कोणतेही काम करताना पूर्व, ईशान्य व उत्तर दिशेलाच तोंड करावे, नक्कीच कामे होतील. नंबर चोवीस, घड्याळ व कॅलेंडर पूर्व, ईशान्य किंवा उत्तर दिशेला लावणे एकदम शुभ आहे. नंबर पंचवीस, बाहेरून आल्या आल्या लगेचच चपला घरात ठेवू नयेत. नंबर सव्वीस, घरात कोणाबद्दलही वाईट बोलू नये. नवरा बायकोंनी भांडू नये. मुलांबद्दल चांगलाच विचार करावा, कारण आपण जिथे राहतो आपली वास्तू आपल्याला तथास्तू म्हणत असते. त्यामुळे केव्हाही पॉझिटिव्ह विचार ठेवा. नंबर सत्तावीस, घरात जुन्या वस्तूंचा साठा, जुन्या वस्तू न वापरलेल्या म्हणजे ज्या आपल्याला वस्तू लागत नाहीत, फाटक्या तुटक्या जुन्या जुने कपडे, भंगार कपडे किंवा रद्दी सामान हे विनाकारण साठवून ठेवू नका. नंबर अठ्ठावीस, जुने कपडे पायपुसणी म्हणून केव्हाही वापरू नये. बंद इलेक्ट्रॉनिक वस्तू तर लगेचच फेकून द्यावीत किंवा दुरुस्त करून आणावीत किंवा कोणताही विजेचं बटन बंद अथवा खराब असू नये. नंबर एकोणतीस, सकाळ संध्याकाळ घरात श्लोकाचे पठण करावे. घरात सतत मंत्रोच्चार करणारी मशीन लावावी. नंबर तीस, थोरांचा आदर करावा. कोणालाही दुखवू नये. आईवडिलांचा नेहमी आदर करून त्यांची सेवा करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. नंबर एकतीस, छोटे छोटे उत्सव आनंदाने साजरे करावे. जमेल तशी बचत करावी. नंबर बत्तीस, कर्त्या पुरुषाने घरात किंवा ऑफिसमध्ये कोणतेही निर्णय घेताना पश्चिम किंवा दक्षिणेकडे पाठ करून बसावे. नंबर तेहतीस, मरण पावलेल्या व्यक्तींचे फोटो घरात लावू नये. नंबर चौतीस, प्रत्येक वर्षी पितृपक्षामध्ये त्यांची मनोभावे पूजा करावी. जर त्यांचे फोटो लावलेलेच असेल तर उत्तर दिशेच्या भिंतीवर दक्षिणेकडे तोंड करून लावावे. नंबर पस्तीस, वर्षातून एकदा सहपरिवार कुलदेवी देवतांच्या दर्शनास न चुकता जाऊन यावे. हे करताना नातेवाईकांना भेट देऊ नये. नंबर छत्तीस, एकदा वास्तुशांती व वर्ष दोन वर्षातून एकदा सत्यनारायणाची पूजा अवश्य करावी. चलात मग घरात अखंड सुख शांती, अखंड लक्ष्मीची प्राप्ती होण्यासाठी आपण काही नियम पाहिलेले आहेत, उपाय पाहिलेले आहेत. जर तुमच्याकडून काही चुका घडत असतील तर नक्की दुरुस्त करा.